आपण बघणार आहोत कॅरेन्सचं ग्रॅव्हिटी मॉडेल जे आत्ता न्यूली इंट्रोड्यूस करण्यात आलेलं आहे. सो कियाने दरवेळेसच नवीन काही ना काहीतरी देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. तर आता design as per the laws of attraction he Naveen tagline त्यांनी आणलेली आहे आणि ग्रॅव्हिटी रेंजचे काही नवीन मॉडेल्स तुमच्यासमोर इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहेत. सो किया कॅरेन्सच्या व्हेरियंट लाईनअपमधील प्रीमियम ऑप्शनल मॉडेलच्या वरचं ॲडिशनल हे व्हेरियंट तुम्हाला याच्यामध्ये इंट्रोड्यूस करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला ग्रॅव्हिटी रेंजमध्ये one point five natural aspirated six speed मॅन्युअलचं एक व्हेरियंट ऑफर करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर टर्बो पेट्रोल इंजिनमध्ये I am T transmission सहित तुम्हाला एक व्हेरियंट ऑफर करण्यात आलेलं आहे आणि डिझेलमध्ये one point five six speed manual transmission हे व्हेरियंट ऑफर करण्यात आलेलं आहे. नाव गाडीचा आपण फ्रंट फेशियाचा बघितला तर तुम्हाला याच्यामध्ये अ, पूर्णपणे अपोजिट टू युनाईट he theme, he design theme तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामध्ये तुम्हाला याच्यामध्ये पियानो फिनिशचं इन्सर्ट्स बघायला मिळतील, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल टायगर नोज ग्रिल ही एक कन्सेप्ट यूज करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये ब्लॅक पियानो फिनिशवरती डायमंड नर्ली पॅटर्न याच्यामध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर सिल्वर गार्निशिंग इन्सर्ट्स देखील याच्यामध्ये यूज करण्यात आलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला हॅलोजन हेडलॅम्प्स येतील याच्यामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला खाली जर बघितलं बघायला गेलं तर स्किड प्लेट्स आणि ग्रिल जे आहे, फ्रंट ग्रिल, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅट ब्लॅकचं हा कलर कॉम्बिनेशन येतो. त्याचबरोबर सिल्वर गार्निश अगेन तुम्हाला त्याच्यामध्ये डायमंड नर्ली पॅटर्न सोबत येतं. याच्यामध्ये ग्रॅव्हिटी या मॉडेलला स्पेसिफिकली तुम्हाला मिररला इंडिकेटर्स दिलेले आहेत, जे टर्न इंडिकेटर्स आहेत ते एलईडीज आहेत त्याच्यामध्ये. त्याचबरोबर ग्रॅव्हिटी स्पेसिफिक एडिशन असल्यामुळे ग्रॅव्हिटीचा एम्ब्लेम या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. व्हील साईज जे आहे याच्यामध्ये तुम्हाला डिझेलमध्ये तुम्हाला आर सिक्स्टीन ऑफर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पेट्रोलमध्ये आर फिफ्टीन ऑफर करण्यात आलेली आहे याच्यामध्ये. Now coming to the ground clearance, एकशे पंच्याण्णव एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स किया कॅरेन्समध्ये ऑफर केला जातो. तो as it is Gravity model मध्ये सुद्धा तुम्हाला सेम ग्राउंड क्लिअरन्स पाहायला मिळणार आहे. ग्रॅव्हिटी एडिशनमध्ये तुम्हाला याच्यामध्ये मागच्या बाजूला सुद्धा बघायला गेलं तर, जसं मी म्हटलं, पुढे अ, मोठी विंडशील्ड तुम्हाला याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. तसंच मागे सुद्धा जी विंडशील्ड आहे, रिअर विंडशील्ड, ती सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मोठ्या स्वरूपात तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेली. अ, इथे देखील तुम्हाला tail lamp L E D setup मिळतो याच्या याच्यामध्ये. रिव्हर्स पार्किंग तुम्हाला याच्यामध्ये कॅमेरा, त्याचबरोबर तुम्हाला पार्किंग सेन्सर्स याच्यामध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघायला गेलं तर तिन्ही रो ठेवून सुद्धा तुम्हाला दोनशे सोळा लिटरचा हा बूट स्पेस या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. आणि जर आपण हे फोल्ड केले तर तो बूट स्पेस अजून इन्क्रीज होणार आहे. आणि जर मधला रो सुद्धा तुम्ही जर अ, त्याच्यामध्ये जर फोल्ड केला तर तो it becomes a bed only. So त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे दोन छोटे मुलं किंवा दोन ॲव्हरेज लोक आरामशीर झोपू शकतील याच्यामध्ये, त्याचा आराम घेऊ शकतील. जन नॉर्मली एम पी व्हीजमध्ये तुम्हाला लास्ट रोला हे फीचर जे आहे, C type U S B charger plus bottle holder आणि मोबाईल होल्डर, ह्या सुद्धा गोष्टी तुम्हाला युटिलिटीमध्ये ऑफर करण्यात आलेल्या आहेत. जनरली या बाकीच्या गाड्यांमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही कदाचित, परंतु थर्ड रोला सुद्धा इथं त्यांनी ए सीचं जे वेंट्स आहेत ते ऑफर केलेले आहेत. त्याचबरोबर बूट लॅम्प सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे आणि तो देखील एल ई डी लाईट्स मिळेल. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला छोटीशी युटिलिटी स्पेस मिळते, ज्याच्यामध्ये तुमचं स्पॅन्स आणि जॅक जे आहे ते याच्यामध्ये राहील. फर्स्ट एड किट अगेन इथे पण ऑफर करण्यात आलेलं आहे की याचं ट्रायंगल जे आहे तुम्हाला याच्यामध्ये रिफ्लेक्टर ट्रायंगल तो याच्यामध्ये मिळेल. आणि जे याचं स्पेअर व्हील आहे ते तुम्हाला आउटर साईडला दिलेलं आहे खालून, जे की तुम्ही इथून इझिली त्याचं ओपन आणि क्लोज करू शकता किंवा काढू किंवा ठेवू शकता परत. आता आपण इंटिरियरमध्ये पाहू शकता की याच्यामध्ये तुम्हाला पूर्णपणे ब्लॅक लेदरेट अपहोल्स्ट्री दिलेली आहे याच्यामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी व्हाईट कलरचं साईड लाईन सुद्धा याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळं गाडीच्या सीट्सचा, गाडीमधला आतल्या इंटेरियरचं फील अजून इम्प्रूव्ह होतो. याच्यामध्ये तुम्हाला आठ इंचाचं इन्फोटेनमेंट सिस्टीम प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे विथ रिअर पार्किंग कॅमेरा. त्याच्यामध्ये तुम्हाला सहा स्पीकर येतील, त्याचबरोबर वायरलेस फोन प्रोजेक्शन येईल याच्यामध्ये. सो जेणेकरून तुम्ही अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले कनेक्टिव्हिटी ही वायरलेसली करू शकता याच्यामध्ये. याच्यामध्ये तुम्हाला अगेन इथे सी टाईपचं चार्जिंग पोर्ट्स दिलेले आहेत, बारा वोल्टचा या ठिकाणी तुम्हाला एक्स्ट्रा युजर्ससाठीचा एक ऑप्शन दिलेला आहे याच्यामध्ये. आणि जर तुम तुम्हाला वायर्ड काही फोन कनेक्टिव्हिटी करायची झाली तर इथे यू एस बी कनेक्टिव्हिटी देखील दिलेली आहे. ह्या रेंजमध्ये तुम्हाला ग्रॅव्हिटी रेंजमध्ये स्टेअरिंग माउंटेड ऑप्शन देखील ऑफर करण्यात आलेलं आहे, ज्याच्यामधून तुम्ही इझिली जे काही गोष्टी आहेत त्या इथून ॲक्सेस करू शकता. त्याचबरोबर लेदरेट डी कट शेपचं हे स्टेअरिंग तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं आहे, जे टिल्ट मोडमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो. असं युटिलिटी स्पेसमध्ये जर बघायला गेलं तर याच्यामध्ये तुम्हाला साईडला सुद्धा डोर्सला, ड्रायव्हर डोर्स किंवा मागच्या पॅसेंजर डोर्समध्ये तुम्हाला इनफ अशा पद्धतीचे बॉटल होल्डर्स मिळालेले आहेत. अगेन इथे तुम्हाला आठ इंचाचं हे जे आहे एल सी डी क्लस्टर तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल. हायलाईन टायर प्रेशर मॉनिटर जे याच्यामध्ये तुम्हाला ऑफर करण्यात आलेलं आहे, या ठिकाणी तुम्हाला शो करेल. त्याचबरोबर आता ही डिझेल कार असल्यामुळे याच्यामध्ये ॲडब्ल्यूची काय लेवल आहे हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये शो करतं. त्याचबरोबर तुम्हाला याच्यामध्ये कलर डिस्प्ले दिलेला आहे, जेणेकरून ते बघायला सुद्धा ते आकर्षक दिसते, ते बोर वाटत नाही. पूर्णपणे डिजिटल तुम्हाला क्लस्टर याच्यामध्ये मिळतो. त्याच ठिकाणी तुमचा हा मेन्यू या ठिकाणी असेल ज जिथून तुम्ही ऑपरेट करू शकाल. इथून तुम्ही तुमचे युजर सेटिंग्स, ड्रायव्हर असिस्टन्स असेल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. तुम्हाला काय क्लस्टरचे सेटिंग चेंज करायचे असतील, लाईट्सच्या बाबतीत काही सेटिंग असतील, डोअर, ते आपण चेंज करू शकतो या ठिकाणी. याच्यामध्ये तुम्हाला बाकी इथे सुद्धा एक नॉर्मल युटिलिटी स्पेस दिलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही वॉलेट किंवा कार्ड वगैरे पैसे ठेवू शकता, सुट्टे पैसे. खाली सुद्धा एक छोटंसं तुम्हाला एक या ठिकाणी युटिलिटी ऑफर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला बॉटल होल्डर, कप होल्डर आपल्याला इथे सुद्धा ऑफर करण्यात आलेलं आहे. ग्लो बॉक्स, खूप चांगल्या पद्धतीचा ग्लो बॉक्स तुम्हाला या ठिकाणी ऑफर करण्यात आलेला आहे. आणि आपल्याला बसताना सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्हाला कम्फर्ट या ठिकाणी व्यवस्थित फील होतं. तुम्हाला कॅरेन्समध्ये देखील डॅश कॅम या व्हेरियंटला ऑफर करण्यात आलेला आहे. आजपर्यंत ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये एवढ्या लो म्हणजे या रेंजमध्ये, या प्राईस रेंजला एवढे features कुठल्याच का दुसऱ्या कारमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, जे किया ग्रॅव्हिटी रेंजमध्ये ऑफर करते. सो ग्रॅव्हिटी रेंजमध्ये तुम्हाला या पद्धतीची की येते. याच्यामध्ये तुम्हाला फ्लिप की येते. आपण जर बघायला गेला तर तुम्हाला कीचा एकंदरीत जो टच आहे आणि जो फील आहे तो फार प्रीमियम आपल्याला फील होतो. या ठिकाणी लॉक आहे, अनलॉक आहे आणि या ठिकाणी तुम्ही फक्त बूटचं जर डोअर तुम्हाला अनलॉक करायचं असेल तर तुम्ही अनलॉक करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला फ्लिप की याच्यामध्ये मिळते. दोन कीज येतात तुम्हाला गाडीसोबत. तुम्हाला इथे मॅगझिन होल्डर सुद्धा ऑफर करण्यात आलेले आहे. पूर्णपणे लेदरेट अपहोल्स्ट्री असल्यामुळे गाडीचा तो प्रीमियम टच हा नक्कीच फील होतो. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला आर्मरेस्ट ऑफर करण्यात आलेलं आहे आणि हे जे सीट्स आहेत हे ॲडजस्टेबल सीट्स आहेत. सो तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार तुम्ही हे सीट्स मागे पुढे करू शकता. आणि त्याचबरोबर या गाडीमध्ये एक बेस्ट फीचर असं येतं की याला वन टच टंबल डाऊन हे फीचर, त्याच्यामध्ये तुम्ही फक्त इथं बटन प्रेस करा आणि हे सीट तुमचं पूर्णपणे फोल्ड होऊन तुम्हाला मागे जायला वाट मोकळे करून देईल. नॉर्मली जे ए सी वेंट्स येतात किंवा ए सी कंट्रोल्स येतात ते नॉर्मली पुढं ड्रायव्हर किंवा को ड्रायव्हरच्या जवळ असतात, त्याच्यामुळे मागच्या पॅसेंजरला ए सीचे कंट्रोल्स नॉर्मली येत नाहीत बाकीच्या गाड्यांना. पण किया कॅरेन्समध्ये तुम्हाला या ठिकाणी फॅन कंट्रोल दिलेला आहे. सो इथून तुम्ही तुमचं ए सी फ्लो हा कंट्रोल करू शकता. त्याचबरोबर इथे बसलेल्या मागे बसलेल्या सुद्धा दोन पॅसेंजरसाठी इथं सी टाईपचे दोन प्लग्स अगेन त्याच्यामध्ये दिलेले आहेत. छोटासा इथं या ठिकाणी तुम्हाला मोबाईल पॉकेट दिलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल आरामशीर ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सनशेड कर्टन्स हे देखील याच्यामध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. सो हे फीचर एक प्रीमियम आपण म्हणू शकतो. गाडीची विंडो जी आहे ती मोठी असल्यामुळे तुम्हाला बाहेरचा सुद्धा व्ह्यू इझिली ॲक्सेस होतो. जे आपलं मॉडेल आहे याच्यामध्ये पेट्रोलचं ते बारा लाख नऊ हजार नऊशे ही त्याची एक शोरूम किंमत आहे. I M T turbocharge पेट्रोलची किंमत जी आहे ती तेरा लाख एकोणपन्नास हजार नऊशे आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला तेच ग्रॅव्हिटी एडिशन तेरा लाख नव्याण्णव हजार नऊशे रुपयाला जातं.